महात्मा ज्योतिराव फुल्यांचा विरोध हा ब्राह्मण्यवादाला होता. सत्यशोधक चळवळ सुरू झाली आणि फुले दाम्पत्य गेल्यानंतर ब्राह्मण आणि ब्राह्मणेतर अशा प्रकारचं स्वरूप त्याला प्राप्त झालं. आपण इतिहासात जर सगळं पाहिलं आणि अभ्यास केला तर हेच आपल्या लक्षात येतं हे कधी कसं झालं. मदत करणारे ब्राह्मण होते, विरोध करणारे ब्राह्मण होते. पुण्यामध्ये महात्मा ज्योतिराव फुल्यांचा पुतळा उभा करायचा ठराव पास झाल्यानंतर आपल्याच काही लोकांनी विरोध केला. छत्तीस वर्ष लागली आणि नंतर पुतळा उभा राहिला पुण्यामध्ये. त्या सावित्रीबाई फुल्यांचं मी जास्त सगळ्यांना माहिती आहे, पण एकच गोष्ट सांगतो आणि विशेषतः करोना काळामध्ये, करोनाच्या काळात मला त्यांची फार आठवण यायची. कारण ह्याच सावित्रीबाई फुल्यांचं जे आहे काम करत असताना त्यांनी जे आहे महार सेवा केली आणि त्यावेळेला ते म्हणायचे, महार मांगाची करते मी सेवा आवडीच्या देवा, स्मरून या सेवा सप्तधर्म देई समाधान, ठेवी शांत मन आपले. मुलींच्या शाळा काय उत्तम चालवल्या, सरकारनं त्यांचं कौतुक सुद्धा केलं. आणि मग पुढे महात्मा ज्योतिराव फुले गेले. एक अठराशे शहाऐंशी ला दुष्काळ पडला. सावित्रीबाई फुल्यांनी जे आहे दुष्काळाचे कॅम्प सुरू केले. मुंबईमध्ये हिंदू मुसलमान दंगा झाला, सावित्रीबाई फुले पुढे झाले, हजारो लोकांचा मॉब तिथे गोळा झाला. त्यांनी ती दंगल शांत केली आणि पुढे जे आहे अठराशे सत्त्याण्णव साल उजाडले. प्लेगची साथ सगळीकडे सुरू झाली, औषधं नव्हती. त्यावेळेला प्लेग झाला, तिथे सरकारी ब्रिटिश अधिकारी त्याला उचलून कुठेतरी नेऊन टाकायचे. सावित्रीबाई फुल्यांनी जे आहे शेकडो माणसं रोज मरायला लागली पुण्यामध्ये. सावित्रीबाई महात्मा ज्योतिराव फुल्यांनी या बालहत्या प्रतिबंधक गृहामध्ये चाळीस महिलांचं बाळंतपण केलं. त्यातली एक ब्राह्मण महिला, तिचा मुलगा यशवंत, त्याला डॉक्टर केलं. आणि सावित्रीबाई फुल्यांनी सांगितलं की यशवंता, आपण यांची सेवा करायची. आणि पुढे त्याला बोलवून घेतलं, त्यांनी दवाखाना घालायला लावला. आणि मग त्या दवाखान्यामध्ये आठ किलोमीटर लांब पुण्यापासून तिथे सगळ्यांना आणायचं आणि औषध पाणी करायचं. सावित्रीबाई फुले स्वतः त्या पेशंटना घेऊन यायचे. यशवंता त्यांना म्हणाला, अरे आई, तू हे जर करशील तर तुला सुद्धा प्लेग होईल आणि तुझा सुद्धा जीव जाईल. सावित्रीबाई म्हणतात की अगर शेठजी जर असते, शेठजी म्हणजे ज्योतिराव, ते जर असते तर घरात बसले असते ना रे? नाही, मी काम सुरू ठेवणार. आणि नंतर एक मुलगा दलित समाजाचा, पांडुरंग बाबाजी गायकवाड, मुंढवा गावचा, त्याला त्यांनी प्लेग झालेला पाठीवर घेतले आणि धावत सुटले. आठ किलोमीटर धावत होते आणि बस त्यांना प्लेग झाला आणि त्यात त्यांचं निधन झालं. मला सांगा, एवढं मोठं जे आहे सामाजिक कार्य, देहदान देण्याचं स्वतः तयारी असली आणि दिलं, हे कुठे आपल्याला सापडले? ही सावित्रीबाईची कमाई डोळ्यात पाणी आणण्यासारखी, शूद्रांना शिक्षण देण्यासारखं सावित्रीबाई फुले म्हणतात. शूद्रांना सांगण्याजोगा आहे शिक्षण मार्ग हा, शिक्षणाने मनुष्यत्व पशुत्व हटते पहा. विद्या हे धन आहे रे श्रेष्ठ साऱ्या धनाहून, तिचा साठा जयापाशी ज्ञानी तो मानवी जन. उठा बंधुनो अतिशूद्रानो, जागे होऊन उठा, परंपरेची गुलामगिरी ही तोडण्यासाठी उठा, बंधू शिकण्यासाठी उठा. आता दोनशे वर्ष होणार आहेत त्यांना, सहा वर्ष. त्यावेळची गोष्ट सांगतो. आजही आम्हाला मुलींना शिकवायचं म्हणजे जीवावर येत आहे, पण आप निर्णय घेतले की मुलींना शिकवा, डॉक्टर करा, इंजिनियर्स करा, त्यांचा खर्च सरकार करू. देवेंद्रजी, सावित्रीबाईंचंच काम पुढे आपण नेत आहात हे लक्षात ठेवा. म्हणून सगळ्यांच्या वतीनं आपल्याला धन्यवाद. कामं तर खूप आहेत, सरकारनं खूप कामं केली आहेत. पहिलं काम मी तुम्हाला सांगतो माझ्या बांधवांनो, भगिनींनो, माता, मंत्रालयामध्ये मी विरोधी पक्षात होतो त्यावेळेला शिंदे आणि फडणवीस दोघेच सरकारमध्ये, आणि आम्ही मागणी केली की की मंत्रालयाच्या प्रवेशद्वारावर छत्रपतींच्या प्रतिमा आहे, बाबासाहेब आंबेडकरांची आहे, जिजामातेंची आहे, सगळ्यांची आहे, महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले यांचे नाही. आणि त्याच विधानसभेच्या सभेत उठून यांनी सांगितलं ते आम्ही करणार. शिंदे साहेबांनी सांगितलं, यांनी सांगितलं. आणि मी तुम्हाला सांगतो, अनेक वर्षाचं आमचं जे स्वप्न जे आहे काही महिन्यामध्ये जे आहे यांनी पूर्ण केलं. एवढंच नाही, या तरुणांच्या सबलीकरणासाठी आमच्या महाज्योतीला चारशे त्रेपन्न कोटी रुपयाची भरीव तरतूद केली.
केंद्र सरकारने आयोगाचा दर्जा दिला ओबीसी आयोगाला, संविधानाचा दर्जा दिला. भिडेवाड्याचं राष्ट्रीय काम जे आहे स्मारक, हे आपल्यामुळेच आपण आलात. मी आपल्याला आणि शिंदेना सांगितलं की हे काम मार्गी लावा. आपण दोघांनी त्याच्यामध्ये लक्ष घातलं, तेव्हा आम्ही विरोधी पक्षातच होतो. आणि नंतर जे आहे चंद्रकांत दादा पाटील यांनी सुद्धा लक्ष घातलं आणि शेवटी जे आहे कोर्टातच ती लढाई लढाई लागली सुप्रीम कोर्टातर्फे, तिथे सुद्धा आपल्याला न्याय मिळाला आणि आता भिडेवाड्याचं काम मार्गी लागलेलं आहे. आता मला एवढंच सांगायचं आहे की महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले जिथे राहत होत्या त्या वाड्यामध्ये, जिथे ती विहीर की ज्या विहिरीच्या पाण्या जे पाणी पेटलं आणि क्रांतीची ज्योत पेटली, तो सगळा परिसर आणि तीनशे मीटरवर महानगरपालिकेचं असलेलं सावित्रीबाई फुल्यांचं स्मारक हे जोडण्याचं काम आणि एकत्रित याचा एक मोठा आराखडा आपण तयार केला. शंभर दोनशे कोटी रुपयाचं काम आहे, रखडत आहे. माझी विनंती आहे सगळ्यांच्या वतीनं, आपण गेल्याबरोबर एक मिटिंग घेऊन हे काम त्वरित कसं मार्गी लागेल आणि उत्तम असं स्मारक तिथे सुद्धा कसं स्मारक आहे ते भव्य स्वरूपात कसं उभं राहिले पाहावं लागेल, कारण मिटिंग घेण्यासाठी सुद्धा जागा नाही. हे आपण करायला पाहिजे. पैसे वगैरे मंजूर झालेला आहे, कामाला धक्के देण्याची आवश्यकता आहे. आपण अरणला आला आणि त्या तिथं सुद्धा अवर्ग दर्जा तिथंच तुम्ही जाहीर केला आणि एकशे चाळीस आता येथील मूलभूत सोयी सुविधा भक्तनिवास एकशे चाळीस कोटीचा तो ॲक्च्युअल तो एकशे चौतीस कोटीचा आहे. हाय पॉवर कमिटी जी आहे तुमच्या सेक्रेटरीनी सेक्रेटरीनी मंजूर झालेला आहे. फक्त तुमची कमिटी जी आहे तिने एकदा मंजुरात दिली तर हे काम सुद्धा मार्गी लागणार आहे. आणि आता इथे दुसरं एक काम होतं की पाच माझ्याकडे पर्यटन खातं असताना इथे जे पर्यटन निवास आपण जागा घेतली आणि चार पाच कोटी खर्च केले, आता त्याचा उपयोग आपल्याला अजून होत नाही आहे. दोनशे मुलींसाठी जे आहे राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी एन डी ए सुरू करण्यासाठी एकशे ऐंशी कोटीची तरतूद आहे, पण त्याच्यासाठी दहा एकर जमिनीची आवश्यकता आहे. आता आपण आलात आणि सांगितलं, माझी खात्री आहे की आजूबाजूला कलेक्टर आहे, सी ओ आहेत, आणखी सगळे, आपण त्यातून करून घ्या, ताबडतोब ही जागा दिली तर हे सुद्धा काम होईल आणि मुली सुद्धा जे आहे एन डी ए मधून प्रशिक्षण देऊन बाहेर पडतील. आता फुलेवाड्याचं मी तुम्हाला सांगितलं. साहेब, आणखीन काही मला गोष्टी सांगायच्या मला की सावित्रीबाई फुल्यांचा पुरस्कार दिला जात होता, काही वर्षापासून तो बंद आहे. माझी विनंती आहे की तुम्ही अशी एक ऑर्डरच काढली पाहिजे की त्या वर्षाचे सावित्रीबाई फुल्यांचे पुरस्कार या तीन जानेवारीच्या या कार्यक्रमामध्ये त्या जे कोणी असतील ते सामाजिक काम करणार त्यांना हे पुरस्कार याच दिवशी दिले गेले पाहिजे. अशा प्रकारचा जो ऑर्डर हे आपण काढली पाहिजे आणि हा पुरस्कार पुन्हा एकदा सुरू झाला पाहिजे. आणि त्याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांचं जे वाङ्मय आहे, साहित्य आहे, गेली कित्येक वर्ष जे आहे त्याची परत त्याचं पुनर्मुद्रण झालेलं नाही, छापण्यात आलेलं नाही. फार वर्षापूर्वी म्हणजे पंचवीस वर्षापूर्वी छापलं, दहा दहा रुपयाला आपण त्यावेळेला ते विकलं, त्याच्यानंतर ते छापण्यात आलेलं नाही, सध्या ते मिळत नाही. आपण ते करायला पाहिजे अशी माझी आपल्याला विनंती आहे. आणि तुम्हाला एवढंच सांगतो, हे आपण काम करा. आणखीन काय आता इथे सातारचे मंत्री आहेत, सगळे गोरे आहेत, त्यांनी सुद्धा लक्ष घातलेलं आहे, आनंद आहे. आणि तुमच्या नेतृत्वाखाली हे सगळं काम जरूर उभं राहील. आणि मी एवढंच सांगेन, वाकिफ कहा जमाना हमारी उड़ान से, वाकिफ कहा जमाना हमारे उड़ान से, वो और थे जो हार गए आसमान से. मी एवढंच सांगेन की ज्या पद्धतीनं आपण काम करता आहात त्याला सावित्रीबाई फुले, ज्योतिबा फुले, ज्योतिराव फुले, छत्रपती सगळ्यांचाच आशीर्वाद आपल्याला आहे. यशस्वी व्हा. धन्यवाद. जय ज्योती, जय क्रांती. धन्यवाद.
धन्यवाद सन्माननीय छगनजी भुजबळ साहेब, आपण या ठिकाणी बोलला आणि यानंतर तुम्हा आम्हा सर्वांशी बोलताय महात्मा फुलेंच्या, शिवछत्रपतींच्या विचाराचा, सावित्रीबाईंच्या विचाराचा महाराष्ट्र उभा करण्याचा संकल्प करणारं नेतृत्व या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब बोलतात. एकदा हात वरती जोरदार टाळी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांसाठी.
जय ज्योती, जय ज्योती, जय ज्योती. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो.
या भारतातील आद्य समाज सुधारक आणि ज्यांचा उल्लेख युग प्रवर्तक म्हणून आपण करू शकतो असे आदरणीय महात्मा ज्योतिबा फुले आणि खऱ्या अर्थानं समाजामध्ये क्रांतीची ज्योती ज्यांनी लावली आणि समाजामध्ये परिवर्तन करून दाखवलं त्या क्रांती ज्योती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि त्यांच्या या जयंतीच्या निमित्ताने आपला सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. मंचावर उपस्थित असलेले विधान परिषदेचे सभापती रामभाऊ शिंदेजी, ज्येष्ठ नेते आदरणीय छगनरावजी भुजबळ, सन्माननीय पंकजाताई मुंडे, सन्माननीय अतुलजी सावे, शंभूराजजी देसाई, छत्रपती शिवेंद्रराजे भोसले, सन्माननीय जयकुमारजी गोरे, सन्माननीय मकरंद जाधव पाटील, सन्माननीय अदितीताई तटकरे, आमचे सहकारी आमदार अतुल बाबा भोसले, मनोजजी घोरपडे, सचिनजी पाटील, मनोजजी कायंदे, रणजित सिंह नाईक निंबाळकर, धैर्यशीलजी कदम, पुरुषोत्तमजी जाधव, मदनदादा भोसले, या ठिकाणी उपस्थित विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, पोलीस अधीक्षक, मंचावरील सर्व मान्यवर, या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित सावित्री आईंचा वारसा की क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांच्या एकशे चौऱ्याण्णव्या जयंतीच्या निमित्ताने त्यांना अभिवादन करण्याकरता ज्या मातीने त्यांना घडवलं त्या मातीचं दर्शन घेण्याकरता या ठिकाणी येण्याची संधी मला मिळाली आणि खऱ्या अर्थानं एक वेगळी ऊर्जा या मातीने मला देखील दिली आणि म्हणून नायगावच्या या मातीला देखील या ठिकाणी मी प्रणाम करतो, या मातीसमोरही नतमस्तक होतो. आमच्या सरपंच ताईंनी प्रस्तावना केली, आणि ताईंनी प्रस्तावना करत असताना काही अपेक्षा देखील व्यक्त केल्या. ज्या अपेक्षा त्यांनी व्यक्त केल्या, माझ्या मनात होतं की जयकुमार भाऊंना सांगावं की तुम्ही या विभागाचे मंत्री आहात, त्यामुळे आता ताईंच्या अपेक्षा पूर्ण करण्याची जबाबदारी तुमच्यावर आहे. पण मी सांगायच्या आधीच जयकुमार भाऊंनी माझ्या मनातलं ओळखलं आणि या ठिकाणी सांगितलं की आमच्या सरपंच ताईंना पुढच्या कार्यक्रमामध्ये या मागण्या कराव्या लागणार नाहीत, त्या मागण्या निश्चितपणे या ठिकाणी पूर्ण होतील. खरं तर भुजबळ साहेबांनी नायगावच्या या विकासाचा इतिहास सांगितला. दुर्दैवाने इतकं महत्वाचं पवित्र स्थान हे दुर्लक्षित राहिलं होतं, कुठेतरी खंडित होत होतं. आणि भुजबळ साहेबांच्या ते लक्षात आल्यानंतर त्याचं पुनर्निर्माण झालं पाहिजे, रिस्टोरेशन झालं पाहिजे, हा प्रयत्न त्यांनी सुरू केला. आणि भुजबळ साहेब, तुम्ही शेर म्हटला म्हणून मी शेर म्हणतो तुमच्याकरता, मैं अकेला ही चला था जानिबे मंजिल मगर लोग आते गए कारवा बनता गया. अशा प्रकारे जे काम तुम्ही सुरू केलं त्याच्यानंतर हळूहळू कारवा बनायला लागला आणि काम पुढे जायला लागलं. आज एक चांगलं स्वरूप हे आपल्याला या ठिकाणी पाय ओळखलं की या ठिकाणी प्रेरणास्थळी तयार झाली पाहिजे आणि त्याची सुरुवात तुम्ही केली, याबद्दल निश्चितपणे मी तुमचं देखील मनापासून अभिनंदन करतो. आज खरं तर आता या कामाला काही अडचणच उरलेली नाही. याचं कारण एक ग्रामविकास मंत्री, दुसरे पीडब्ल्यूडीचे मंत्री, तिसरे पर्यटनाचे मंत्री आणि बाकी काय लागलं तर मदत आणि पुनर्वसन मंत्री, चार चार मंत्री. ठीक आहे, काय दाखवू द्या, दाखवू द्या, हा दाखवा दाखवा, दाखवून द्या, दाखवून द्या. हो ठीक आहे, ठीक आहे, चालेल, बरं बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे. तुम्ही नंतर मला भेटा, या, त्यांना घेऊन या, मला भेटायला घेऊन या, त्यांची काही व्यथा असेल ऐकून घेऊ, या घेऊन या मागे. त्यामुळे चार चार मंत्री आपल्याला या ठिकाणी मिळालेले आहेत. हो या या, अरे घेऊन या ताई, त्यांना शांतपणे घेऊन या, या, काही काही करत नाही, कोणी काही करत नाही, घेऊन या, काही त्यांची व्यथा आहे घेऊन या, घेऊन या, घेऊन या.
तर आता चार चार काही काही नाही, आपले ताई आहेत, त्यांचं काहीतरी निवेदन आहे, ठीक आहे. त्यामुळे चार मंत्री दिलेले असल्यामुळे मला वाटत नाही की आता इथल्या विकासाला काही अडचण येईल, पण निश्चितपणे या विकासाकरता ज्या ज्या गोष्टीची आवश्यकता आहे ते पूर्ण केल्याशिवाय आपलं सरकार थांबणार नाही, हा विश्वास मी आपल्या सगळ्यांना देतो. या देशावर आणि या महाराष्ट्रावर खऱ्या अर्थानं या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांचे जे उपकार आहेत हे आपण कधी विसरूच शकत नाही. ज्या काळामध्ये समाजाने सामान्य माणसाला जगण्याचा अधिकार नाकारला आणि स्त्रियांना जनावरापेक्षाही वाईट वागणूक मिळेल, एखादी वस्तू आणि स्त्री याच्यामध्ये कुठलंही अंतर नाही, अशा प्रकारची समाजाची अवस्था तयार झाली होती. समाज रसातळाला चालला होता, हा समाज संपला असता अशा अवस्थेमध्ये समाज होता. त्यावेळी खऱ्या अर्थानं या समाजामध्ये विषमता दूर करून समतेचं बीजारोपण झालं पाहिजे आणि समाजातल्या स्त्रियांना जगण्याचा अधिकार मिळाला पाहिजे, याची मुहूर्तमेढ जर कोणी केली असेल तर ती महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांती ज्योती सावित्रीबाई फुलेंनी त्या काळामध्ये केली. आज आपल्याला सोपं वाटतंय, पण आपण जेव्हा इतिहासात पाहतो ज्या प्रकारचा विरोध, ज्या प्रकारचा उपहास हा सावित्रीबाईंना त्या काळामध्ये सहन करावा लागला, शिवा शाप सहन करावे लागले, त्या ठिकाणी शेणाचे दगडाचे गोळे सहन करावे लागले, अतिशय वाईट वागणूक सहन करावी लागली. पण त्यांच्या मनामध्ये एकच संकल्पना होती की माझ्या स्त्रियांना मी या अवस्थेमध्ये जगू देणार नाही. कारण त्यांच्या मनात हे पक्क होतं की शिक्षणाचा अभाव यामुळे समाज गुलामगिरीकडे चाललेला आहे आणि या गुलामीतनं आणि गुलामगिरीच्या मानसिकतेतनं स्त्रियांना आणि समाजाला बाहेर काढायचं असेल तर मला शिक्षण त्यांच्यामध्ये रुजवावं लागेल. आणि महात्मा ज्योतिबा फुले हे हिमालयासारखे त्यांच्या पाठीशी उभे होते आणि त्यातनं खऱ्या अर्थानं स्त्री शिक्षणाचा विषय असेल किंवा विधवांच्या पुनर्विवाहाचा विषय असेल, केशवपनाची वाईट प्रथा बंद करण्याचा विषय असेल, ज्या ज्या प्रथा महिलांना महिला म्हणून जगण्याकरता त्या ठिकाणी थांबत होत्या त्या सगळ्या प्रथांच्या विरुद्ध क्रांतीची ज्योती त्यांनी पेटवली आणि समाजामध्ये परिवर्तन करून दाखवलं. खरं म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले तर युगप्रवर्तक होते, ते द्रष्टे होते. त्यांच्या जीवनामध्ये जे जे काही त्यांनी केलं, जे लिहिलं, जे सांगितलं, जे करून दाखवलं, सगळ्या गोष्टी उत्तमच केल्या. पण हे सगळं करत असताना एक गोष्ट जी त्यांच्याकडनं शिकण्यासारखी आहे, ज्यावेळी त्यांना विचारलं की आपण सावित्रीबाईंच्या मागे उभा होतात म्हणून सावित्रीबाई हे करू शकल्यात, त्यावेळी महात्मा ज्योतिबा फुले म्हणाले हे खरं नाही आहे. अनेक चळवळी अशा आहेत की ज्या चळवळींमध्ये सावित्री होत्या त्यांच्या पाठीशी मी होतो, त्यांच्यामुळे त्या चळवळी मी करू शकलो, किंबहुना माझंही नेतृत्व त्या चळवळींमध्ये हे सावित्रीबाईंनी केलं, हे सांगण्याचं धारिष्ट देखील महात्मा ज्योतिबा फुलेंमध्ये होतं. आणि म्हणूनच यांचं जे चरित्र आहे ते आपल्याला प्रेरणा देणार आहे. आज खरं म्हणजे कोणीही एका भाषणामध्ये, एका कार्यक्रमामध्ये त्यांनी केलेल्या कार्याचा गौरव करू शकत नाही, पण जी थोर माणसं असतात, जी युगप्रवर्तक असतात, त्यांचं कार्य कधी संपत नसतं. ते त्या त्या काळानुसार ते कार्य लोकांमध्ये रुजवत राहायचं असतं. आणि म्हणूनच आज आपण ज्यावेळेस स्मारक बनवण्याचा निर्णय करतो, स्मारक हा केवळ पुतळ्यापुरतं मर्यादित नाहीये. पुतळे तर आपण अनेक करतो, त्या पुतळ्यांवर जाऊन आपण त्यांचं स्मरण देखील करतो, पण स्मारक पुतळ्यांसोबत विचारांचं देखील झालं पाहिजे. आणि म्हणून जी संकल्पना या ठिकाणी मांडण्यात आली, आमच्या सरपंच ताईंनी सांगितलं, जयकुमार भाऊंनी सांगितलं, भुजबळ साहेबांनी सांगितलं, सगळ्या आपल्या मंत्र्यांनी सांगितलं, मागच्या काळामध्ये आमचे सहकारी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि तत्कालीन मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी या ठिकाणी आले होते आणि त्यांनी आम्ही या ठिकाणी स्मारक करू अशी घोषणा केली होती. त्या निमित्ताने आता आराखडा तयार झाला. या आराखड्याचं सादरीकरण आत्ताच आमच्या पुढे झालेलं आहे आणि मी आपल्याला या निमित्ताने शब्द देतो की निश्चितपणे हे जे स्मारक आपल्याला करायचं आहे, जे केवळ त्यांच्या प्रतिमेपुरतं मर्यादित नाही, त्यांचा विचार रुजवून स्वयंपूर्ण महिला तयार करायच्या, आपल्या पायावर उभ्या राहणाऱ्या महिला तयार करायच्या, अशा प्रकारचं जे स्मारक आहे ते या ठिकाणी आम्ही पूर्ण करून दाखवू. आणि सगळ्यात महत्वाचं काय आहे तर बघा, बरोबर पाच वर्षांनी क्रांतिज्योती सावित्रीबाई फुलेंची द्विशताब्दी सुरू होईल. त्या द्विशताब्दी पूर्वी हे स्मारक तयार ठेवलं पाहिजे. जिल्हाधिकारी, तुम्हाला मी जबाबदारी देतो, यातलं पहिलं काम जमिनीचं अधिग्रहण करणं. ही दहा एकर जमीन अधिग्रहित करण्याकरता तात्काळ कारवाई सुरू करा. त्याला जे काही पैसे लागतील ते तात्काळ आम्ही देऊ. मी असेल, शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, याकरता पैशाची कमतरता आम्ही कुठेही पडू देणार नाही. त्यामुळे त्याची सुरुवात पहिल्यांदा तिथनं करा. बघा, पाच वर्षांनी दोन गोष्टी होणार. एकीकडे क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांची द्विशताब्दी सुरू होणार आणि त्याच वेळी देशाच्या लोकसभेमध्ये आणि देशाच्या विधानसभेमध्ये महिला लोकप्रतिनिधींना आरक्षण मिळाल्यामुळे तेहतीस टक्के महिला या खासदार होतील आणि या आमदार देखील होतील. त्यामुळे हळूहळू सावित्री आईंच्या नेतृत्वामध्ये आपल्या देशातही महिला राज्य येण्याकडे आपण सगळे वाटचाल करतो, याबद्दल मला अतिशय आनंद आहे. आज आपण महाज्योतीच्या माध्यमातून अनेक योजना सुरू केल्या आणि मला अतिशय आनंद आहे. आत्ताच आम्ही महाज्योतीच्या स्टॉलवर आमच्या एका मुलीचं त्या ठिकाणी स्वागत केलं. महाज्योतीच्या माध्यमातून प्रशिक्षण घेऊन एम पी एस सी मध्ये पहिल्या क्रमांकाने ती पास झाली, तिचं देखील मी मनापासून अभिनंदन करतो. आपल्या सरकारने एकीकडे महिलांकरता, मुलींकरता मोफत शिक्षणाची योजना सुरू केली, लाडकी बहीण सारखी योजना सुरू केली, वेगवेगळ्या प्रकारे आमच्या महिलांना त्या ठिकाणी सक्षम करण्याकरता देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींनी लखपती दिदी ही एक संकल्पना मांडली आहे. महाराष्ट्रामध्ये पहिल्या टप्प्यात अकरा लाख झाल्या, आता पंधरा लाख झाले आहेत. पुढच्या दोन ते तीन वर्षामध्ये पन्नास लाख आमच्या बहिणींना आम्हाला लखपती दिदी त्या ठिकाणी बनवायचं आहे. लखपती दिदी म्हणजे एकदा लाख रुपये कमवले असं नाही, दर वर्षाला जी एक लाखापेक्षा जास्त रुपये कमावते स्वतःच्या भरोशावर तिला लखपती दिदी म्हणतो. अशा प्रकारच्या अनेक लखपती दिदी आपल्याला या ठिकाणी घडवायच्या आहेत. आणि म्हणून क्रांती ज्योती सावित्रीबाई फुलेंचं जे जिवंत स्मारक आहे ते म्हणजे एक सक्षम अशा प्रकारचं आमच्याकडच्या महिला, आमच्या मुली या समाजात वावरताना आपल्याला जेव्हा पाहायला मिळतील त्याच वेळी आपण क्रांती ज्योतींचं स्वप्न पूर्ण केलंय असं आपल्याला म्हणता येईल. आणि म्हणून आज या निमित्ताने मी आपल्याला आश्वस्त करतो की हे स्वप्न पूर्ण करण्याकरता आपण भुजबळ साहेब भिडेवाड्याचा उल्लेख केला, आता त्यातल्या सगळ्या अडचणी संपल्यात, पंतप्रधानांच्या हस्ते त्याचं भूमिपूजन झालंय, तिथे त्यांचं जे घर आहे ते घर आणि असं एक एकत्रित स्मारक करावं, निश्चितपणे त्याचाही विचार करून त्याचाही आराखडा आपण तयार करू. आणि अरणच्या संदर्भात आपण सावे साहेब त्याचा आराखडा तयार केलेलाच आहे, त्याला अवर्ग तर आपण ऑलरेडी दिलेला आहे, आता त्याचाही पाठपुरावा करून अरणमध्ये देखील आपल्याला ज्या काही सोयी करायच्या आहेत त्या निश्चितपणे आपण करू. आणि मी विश्वास देतो की आपला समाज, आपलं राज्य आणि आम्ही सगळे महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांनी जो सन्मार्ग दाखवलेला आहे, जो समतेचा मार्ग दाखवलेला आहे, त्या मार्गाने चालत समाजातल्या शेवटच्या माणसाचा विकास होतपर्यंत सातत्याने काम करू, एवढंच बोलतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय ज्योती, जय क्रांती.
धन्यवाद. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं नव्यानंच या सातारा जिल्ह्याच्या जिल्हा